निफाड शहरातील रस्त्यालगत असणाऱ्या अतिक्रमणाविरोधात संयुक्त बैठक संपन्न. 7 मार्चच्या आत निफाड शहरातील अतिक्रमण न काढल्यास सर्वांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन करणार अनिल पाटील कुंदे. निफाड शहरातील अतिक्रमणाविरोधात नुकतेच निफाड नगरपंचायत येथे संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत बांधकाम विभागाचे PR घोडे, निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, मुख्याधिकारी अमोल चौधरी, निफाड पोलीस ठाण्याचे नितीन सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी निफाड शहरातील पिंपळगाव बसवंत ते नैताळे या रस्त्यावर चौफुली ते बस स्थानक दरम्यान अनेक लोकांनी उंच पाल टाकून आपली दुकाने थाटली असून यामुळे पाठीमागे असणाऱ्या दुकानदारांच्या व्यवसायावर त्याचा परिणाम होत असल्याचे सांगितले आहे. याच रस्त्यावर शहरातील सर्वात मोठ्या दोन शाळा असून रस्त्याच्या कडेला दुचाकी चारचाकी वाहने उभी केली जात असल्याने त्याचा विद्यार्थ्यांना व नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने अतिक्रमण झाल्याने अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. या संयुक्त बैठकीत उपस्थित नागरिकांनी निफाड शहरातील अतिक्रमणाबाबतच्या अनेक समस्या यावेळी मांडल्या. या प्रसंगी निफाड नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे म्हणाले की 7 मार्चच्या आत निफाड शहरातील अतिक्रमण काढले नाही तर निफाड चौफुली येथे सर्वांना सोबत घेऊन रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला. या प्रसंगी निफाड शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज शॉपिंग सेंटरमधील गाळेधारक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakshvedh न्यूजसाठी निवासी संपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.
आज निफाड नगरपंचायतमध्ये अतिक्रमणासंदर्भात अनेक नागरिकांच्या, व्यावसायिकांच्या आणि रहिवासी असेल किंवा शाळेतील पालक असतील, आबालवृद्ध असतील, त्यांची एक मागणी होती की या पिंपळगाव रोड आणि उगाव रोडच्या कडेला जे अतिक्रमण त्या ठिकाणी आलेलं आहे ते अतिक्रमण निघालं पाहिजे अशी सर्वांची मागणी येत असताना अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून अनेक व्यावसायिक त्या ठिकाणी पाठपुरावा करतायत. जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत त्यांनी त्यांच्या संदर्भ मागणीसाठी निवेदन दिलेले आहे. या संदर्भामध्ये एक परवा निफाडमधील निफाड राजकारण व्हॉट्सअप ग्रुपला एक चालू होतं की नगरपालिका किंवा सार्वजनिक बांधकाम असेल किंवा पोलीस असतील कोणी याच्यामध्ये लक्ष घालत नाही, म्हणून याच्यामध्ये मी व्यक्तिशः लक्ष घालण्याचं ठरवलं आणि आज त्यांची संयुक्त मिटिंग निफाड नगरपंचायत, पोलीस आणि PWD सार्वजनिक बांधकाम ही संयुक्त मिटिंग या ठिकाणी संपन्न झाली. त्या मिटिंगला निफाड शहरातील असंख्य नागरिक पण या ठिकाणी उपस्थित आहेत. मग या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये खरोखर जो त्रास होतोय आणि उगाव चौफुली त्या तिथे म्हणजे वाहतूक त्या ठिकाणी कायमस्वरूपी थांबते आणि त्या वाहतुकीमुळे ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी होत असते. याला कुठेतरी मोकळा श्वास निफाडने घेतला पाहिजे आणि निफाड अतिक्रमणमुक्त असलं पाहिजे अशी सगळ्यांची भावना आहे. आणि त्या संदर्भामध्ये आज ही मिटिंग संपन्न होऊन आपण PWD आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की तुमच्या हद्दीमध्ये असल्यामुळे तुम्हाला ते अतिक्रमण काढावे लागेल, त्याच्याकरता सहकार्य जे लागेल ते निफाड नगरपंचायत आणि पोलिसांचं असेल. म्हणून त्यांनी 7 मार्चच्या आत जर हे अतिक्रमण काढलं नाही तर निफाड चौफुली येथे आपण रस्ता रोको नागरिकांना बरोबर घेऊन निफाड शहरातील पालक असतील, विद्यार्थी असतील किंवा व्यावसायिक असतील या सर्वांना बरोबर घेऊन एक मोठा रस्ता रोको त्या ठिकाणी करण्यात येईल, अन्यथा त्याच्याही पुढे जाऊन भव्य असं आंदोलन छेडण्यात येईल असं आपण त्यांना आज त्या ठिकाणी सांगितलं आहे. त्यांनी जर तसं नाही केलं तर 7 मार्चला शुक्रवारी निफाड चौफुलीवर आमचा रस्ता रोको त्या ठिकाणी असेल.
आज निफाड नगर परिषद येथे निफाड शहरातील बस स्थानकासमोरून जाणारा राज्यमार्ग 27 व उगावकडे जाणारा रस्ता यावरील अतिक्रमणे काढण्याबाबत एकत्रित आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. यामध्ये PWDचा जो काही अतिक्रमण काढण्याबाबत सक्रिय सहभाग राहील तो सर्वांच्या एकत्रित सहकार्यासोबत, जसे की नगरपंचायत, पोलीस कार्यालय, PWD आणि यांच्या सर्वांच्या सहकार्याने ती आपण मोहीम आता हाती घेत आहोत. आता सर्वात प्रथम आपण जे काही तात्पुरते अतिक्रमण आहेत ते काढण्याबाबत संबंधितांना नोटीस बजावण्यात येत आहे. नोटीस बजावल्यानंतर तात्काळ पुरेसा पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून अतिक्रमण काढावयाची मोहीम हाती घेण्यात येणार आहे. तसेच इथली जी काही मागणी आहे बस स्थानकासमोरील डिवायडर काढण्याची, त्यात एक MECBचा पोल आहे, तो पोल बाजूला करून तिथे STच्या बसच्या स्मूथ मुवमेंटसाठी तिथं ते डिवायडर काढून घेण्यात येत आहे. तसेच या रस्त्यावरील अत्यंत वाहतूक वर्दळ विचारात घेता अतिरिक्त स्पीड ब्रेकरची मागणी आहे, त्याची नक्कीच दखल घेऊन स्पीड ब्रेकर बसवण्याचे काम हाती घेण्यात येईल, जेणेकरून अपघाताचे प्रमाण कमी होण्यास नक्कीच मदत मिळेल.